गाडी फोडली, अवघ्या 5 सेकंदात उचललं आणि बीडमधल्या सरपंचाचा खून झाला. तासन तास उलटत चाललेत, आरोपी मात्र अजून मोकाट आहेत. प्रत्येक मिनिटाला नवीन नवीन खुलासे होत आहेत आणि समोर येतंय ते भीषण वास्तव. माझ्या समाजाचं लेकरू मारलं, सरकारने गोरगरीब मराठ्यांच्या भावनांशी आणि प्रेताशी खेळू नये असा सरकारला इशारा दिलाच, पण आरोपी एका विशिष्ट जातीचे असल्यामुळे त्यांना कुणाचा पाठिंबा मिळतोय का अशीही शंका त्यांनी व्यक्त केली आहे. आता दुसऱ्या बाजूला सरपंच संतोष देशमुख हत्याकांडात चक्क Walmik Karad यांचं नाव समोर येत आहे. संपूर्ण बीड जिल्हा या प्रकरणामुळे मराठा समाज इतका आक्रमक का झालाय आणि या 6 आरोपीची नेमकं नावं काय आहेत, त्यांना खरंच प्रशासन पाठीशी घालतंय का, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. Santosh Panditrao Deshmukh, वय वर्ष 45, सरपंच मसोजोगा गावचे, तालुका केज, जिल्हा अर्थातच बीड. एका किरकोळ भांडणाच्या वादावरून संतोष पंडितराव देशमुख या उमद्या तरुण सरपंचाचं अपहरण झालं आणि त्या काही तासातच त्याचा खून देखील झाला. एखाद्या पिक्चरमधल्यासारखं सगळं घडलं. औदा कंपनीच्या पवनचक्की प्रकल्पाच्या कार्यालयात 6 डिसेंबर रोजी सुदर्शन घुले, प्रतीक घुले व त्याचे 2 साथीदार घुसून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांनी मारहाण केली होती. आणि याच प्रकरणात मसाजोगा गावचे सरपंच संतोष देशमुख यांनी हस्तक्षेप केल्याचा राग मनात धरून घुले व त्याच्या साथीदारांनी जामिनावर सुटल्यानंतर दुसऱ्या दिवशी सोमवारी म्हणजे दुपारी 3 वाजता सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून खून केला. 2 दिवसात पोलीस प्रशासनावर प्रचंड दबाव आणून देखील केवळ तिघांना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. बाकीचे आरोपी अद्यापही मोकाटच आहेत. जयराम माणिक मोठे वय वर्ष 21, महेश सकाराम केदार वय वर्ष 21 या दोघांना परवा तांबव्यामधून ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर काल प्रतीक भीमराव घुले या तिसऱ्या आरोपीला देखील पुण्यातील रांजणगावमधून ताब्यात घेण्यात आलंय. मात्र सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे हे 3 आरोपी अद्याप फरार आहेत. अर्थातच गावातील संतप्त नागरिकांनी या घटनेचा निषेध केलाय. 10 तास रस्ता रोको करण्यात आला. ST bus देखील तिची जाळपोळ करण्यात आली. राष्ट्रवादी संपर्क कार्यालयावर देखील दगडफेक करण्यात आली. मनोज जरांगे पाटील या रस्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी होते. त्यांनी मराठ्यांची पोरं मारतायत असं सांगून फडणवीस सरकारला मोठा अल्टिमेटम देखील दिलाय. माझ्या समाजाचं लेकरू मारलं गेलं, मराठ्यांची पोरं मारतायत, स्वतःच्या जातीची पोरं मात्र मोकाट फिरतायत. मुख्यमंत्री हा तुम्हाला डाग असेल, लक्ष द्या. सरकारनं गोरगरीब मराठ्यांच्या भावनांशी आणि त्यांच्या प्रेताशी खेळू नये. मारेकऱ्यांना सुट्टी देता कामा नये, ही आमची मागणी आहे. आरोपीला जात नसते हे लक्षात ठेवावं. मराठ्यांच्या भावनाशी खेळ खेळला जाऊ नये. आरोपींना लवकरात लवकर अटक करा आणि त्याची CID चौकशी करा. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा आणि प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करू नका. जिल्ह्यातील छाती बडवणाऱ्या नेत्याला देखील सांगतो की याला रस्ता रोको समजू नका. जाती जातीत तोडण्याचा प्रयत्न करू नका. जातीचे लोक पाठीशी घालू नका. आरोपींना मोकाट फिरू देणार असाल तर तुम्हाला जड जाईल, अशा शब्दात जरांगे पाटील यांनी Santosh Deshmukh या हत्या प्रकरणी सरकारला मोठा अल्टिमेटम दिलाय. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी तर या प्रकरणाचं थेट वाल्मिक अण्णा कराड कनेक्शन जोडून या प्रकरणाला एका वेगळ्या वळणावर नेऊन ठेवलंय. ते म्हणाले की बीड जिल्ह्यात मोठी दहशत झाली आहे. बीडचा बिहार झाला की काय आता असं वाटायला लागलंय. कुठल्याही प्रकरणात पोलीस फिर्याद घेत नाहीत, उलट फिर्यादीवरच गंभीर गुन्हे दाखल करतात. Walmik Karad नावाचा माणूस हा सगळ्या गोष्टी घडवून आणतोय असं म्हणून त्यांनी या प्रकरणाचा गुंता आणखीनच वाढवून ठेवलाय. माझ्या लेकरांना सदैव लोकांची मदत केली, गोरगरिबांची मदत केली, म्हणून माझ्यावर ही वेळ आली आहे का, असं काळीज पिळवटून टाकणारा प्रश्न Santosh Deshmukh यांच्या आईने केलाय. अर्थात याचं उत्तर प्रशासन अजून तरी दिलेलं नाही. गावचे सरपंच 15 वर्षापासून गावकऱ्यासाठी काम करतात. गावकऱ्यांसाठी, जनतेसाठी दिवस रात्र धावपळ करत असायचे. बऱ्याचदा जनतेचे काम करत असताना ते घरच्यांना विसरून जायचे. कधी माझी मुलं आजारी पडली तर त्यांना रुग्णालयात त्यांनी कधी नेलं नाही. मला म्हणायचे की तू त्यांना घेऊन जा, माझ्यावर दवाखान्यात जायची वेळ आलीच तर म्हणायचे घरातल्या एखाद्या कोणासोबत तरी त्या लेकरांना दवाखान्यात घेऊन जा. जनतेसाठी सदैव तत्पर असायचे. त्या देव माणसाची हत्या झाली. मारेकऱ्यांना काहीही करून फाशी झालीच पाहिजे. मनात दुःख दाबून ठेवलेल्या या सगळ्या भावना म्हणजे Santosh Deshmukh यांच्या पत्नीने व्यक्त केल्यात. पण फाशी सोडा आणि प्रशासन सर्व मारेकऱ्यांना कधी शोधणार या प्रश्नाचं उत्तर अद्याप तरी सध्या मिळालेलं नाही किंवा त्यांच्याकडे तयारी नसावं. अर्थात मारेकरी मोकाट आहेत. जिल्ह्यात आजही ताणतणाव वातावरण आहे. जर या घटनेला जातीवादाची किनार लागलीच मंडळी तर हे प्रकरण आणखी चिघळू शकतं असं वातावरण सध्या तरी जिल्ह्यात आहे. त्यात Walmik Karad हे नाव समोर येत असल्यानं खरंच पोलीस त्या दिशेने काही तपास करणार आहेत का हे देखील पाहावं लागणार आहे. मारेकऱ्यांना अटक होणार का? Santosh देशमुखांना न्याय मिळणार का? बीडच्या या परिस्थितीकडे आता कुणीतरी सिरियसली पाहणार आहे का? बीडचा बिहार नेमका कोणामुळे झालाय? याला जबाबदार नक्की कोण आहे? तुमची प्रतिक्रिया आणि तुमचं मत आमच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. हा मुद्दा तुम्हाला समजलाच असेल तर या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि त्याचबरोबर Jan Man Tak या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.